थोडंसं हे खूप जास्त दाढी झालेली म्हणून केली. आणि आज एवढा इश्यू आहे नेटवर्कचा की तुम्हाला काय सांगू, एवढा इश्यू आहे ना, म्हणजे हे होतच नाही आहे, व्हिडिओ अपलोडच होत नाही आहे, अपलोडच होत नाही. मग मी एक या म्हणजे आपला iPhone 15 आहे तो तिकडे वरती ठेवला आहे आणि 11 वरतून आता आपण आता लाईव्ह आलो आहेत आपण याच्यावरती.
मैंने तो बाबा का पैर छुआ बाबा.
तर आज आहे बैलपोळा, तुम्हाला सर्वांना बैलपोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लाईव्ह आलो आहे की नाही मला काही कळत नाही आहे. गाईज एक मिनटं, मी खूप दिवसानंतर लाईव्ह आलो आहे आज. आपल्याला थोडं काही समजत नाही लाईव्ह कसं यायचं ते. अरे यार, काहीतरी मिस्टेक झाली. ओ ओ नाही, हां आलो आलो, लाईव्ह आलो. ओके ओके, बेबी कुठे आहे? आले आले सर्वजण. Hello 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 hello
<laughs> मैंने काजल लगाया.
hello. मी कन्फ्यूज होतो, ते लाईव्ह मी गेलो की नाही मी चेक करत होतो. ओके, बेबी कुठे आहे? बेबी इकडेच आहे माझ्याजवळ. हे बघा, ओ हे बघा लाडू. हो आओ, हाय बोल सर्वांना. खेळते बेबी आमची. लाडूबाई खेळायला खेळायला बसली आहे. आणि बैलपोळा कधी आहे? बैलपोळा आज आहे. व्हिडिओ नीट दिसत नाही, नेटवर्क इश्यूमुळे व्हिडिओ नीट दिसत नसेल सर्वांना, त्यासाठी अगोदर मनापासून सॉरी सांगतो मी. बाबू एकदम ठीक आहे. प्रगती आणि नम्रता, व्हिडिओ नीट दिसत नाही. येस, थोडासा इश्यू आहे. आवडीला दाखव ना प्लीज.
आवडीला दाखव मग.
जेवण झालंय? येस, सगळ्यांचं जेवण झालंय. हॅलो हॅलो सर्वांना, हाय हाय. बेबी कुठे आहे? तिला पण बोलायचं वाटतं लाडूला आमच्या. लाडू बोल, चल हाय बोल. आऊ आऊ. हॅलो सर्वांना, बैलपोळ्याच्या शुभेच्छा. सर्वजण पुरणपोळी खा. लाडू स्वतःला बघून हसते, फ्लेक्स मारते. हम्म. बघते ती माझ्याकडे लाडूबाई आमची. मग थांबा एक मिनटं जरा, मला तुमचे कमेंट्स वाचतो मी.
अरे.
आज व्लॉग मला टाकता आला नाही म्हणून मी लाईव्ह आलोय. खूप दिवसानंतर अचानक लक्षात आलं. कसे आहात राजकुमार? एकदम मजेत. तुम्ही सगळे कसे आहात सांगा. आम्ही सगळे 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 मजेत. आज काय जेवले? विषय असा झाला आहे की व्लॉग, बैलपोळ्याचा व्लॉग बनवला आहे आज थोडासा, तो शूट केला आहे. तर म्हणजे उद्या उद्या परवा बघा तुम्ही. प्रीती करांडे, कार्बन कॉपी आहे तुझी. Thank you. हे बघा हसते, बघा हसते लाडू.
मग कसं काय आले रे?
काय?
फोटो.
फोटो मस्त आले तुमचे.
पाहू दे.
ते दुसऱ्या फोनमध्ये आहेत.
कोण आहे?
त्या दाखवतो, थांबा तुम्हाला. वहिनीला दाखव. वहिनी इकडे बघा, काजळ लावते. नाही नाही, त्याला काढू नका, थांबा.
मैं काजल लगा रही हूँ.
नेटवर्क जाईन, नेटवर्क जाईल, त्याला काढू नका. 5 मिनटं थांबा, तुम्हाला लगेच दाखव. बाबू खरंच खूप क्यूट आहे. Thank you प्रगती. नाव घे ना. काय नाव घेऊ? आज मी खूप चंपू दिसतोय यार. हॅलो हॅलो हॅलो, तुझे सगळे ब्लॉग बघतो मी दादा, खूप छान असतात. Thank you, thank you. Pragya इकडेच बसले. खूप छान फॅमिली आहे तुमची. Thank you so much Rajkumar. लाडू बघा कशी करते.
लाडू, लाडू.
तिकडे बघ बाबा.
लाडू.
हसते.
इकडे बघ. ए लाडू, लाडू, लाडे, ए लाडे.
मोबाईलमध्ये बघते ती.
लाडू, इकडे बघ, इकडं इकडं बघ ना. लाडू.
आता बघितलं.
लाडू.
दादा, माझं नाव घे ना.
कच्चे वाले लाडे.
दुर्गा. हॅलो.
कच्चे वाले.
ब्लॉग नाही आला.
कच्चे वाले, कच्चे वाले, कच्चे वाले.
इधर बहुत बारिश हो रही है, नेटवर्क इशू चल रहा है बहुत.
कच्चे वाले. कच्चे वाले. हा लाडू, ए लाडू, लाडू.
लाडू छान आहे. Thank you Ranjana.
लाडू.
कसं आहे दादा? बेबी काही आहे? वहिनी कशी आहे? बेबी सुद्धा ठीक आहे, वहिनी सुद्धा ठीक आहे. तुम्ही कसे आहात सर्व? प्रीती करांडे, तुम्ही खूपच क्यूट आहात आणि तू तर खूप रिस्पॉन्सिबल मुलगा आहे.
ये देख, मैंने काजल लगाया.
प्रज्ञाने काजळ लावले बघा आज. देखा. अरे बाप, आधा वर्ष.
हाँ.
आधा वर्ष.
आवाज है, आवाज है.
काय राव, माझ्या लाडूला छान दिसतं काजळ ना लाडू? हा, आऊ.
मतलब मैं अच्छी नहीं दिख रही क्या?
आऊ लाडू मम्मा. हॅलो सर्वांना. हॅलो, कसे आहात तुम्ही? मी एकदम ओके आहे बघा, हॅपी आहे. हो. वहिनी कुठे आहे? बसले इकडे. पाऊस आहे का जालन्यात Rohit? हो, खूप पाऊस आहे वर्षा ताई, खूप पाऊस आहे एकदम. कालपासून एवढा पाऊस आहे की इकडे आज पण बैलपोळ्याचा दिवस आहे तरी सुद्धा खूप पाऊस आहे. माझी पण मुलगी पप्पासारखी दिसते. हां, क्लिअर दिसत नाही कारण इकडे थोडा नेटवर्कचा इश्यू आहे. एकच कांडी नेटवर्क आहे म्हणून क्लिअर दिसत नाही आहे. Sorry guys.
मंगलसूत्र कधी करणार प्रज्ञाला? मंगलसूत्र मंगलसूत्र केले प्रज्ञाला.
मंगलसूत्र है ऑलरेडी.
दाखव प्रज्ञा, हे देखो, हे बघा, हे मंगलसूत्र केलेलं आहे. याचा ब्लॉग बनवला नाही, याचा ब्लॉग पण बनवेल मी. बनवेल म्हणजे बनवलेला आहे पण टाकला नाही अजून, टाकेल मी.
<laughs>
<laughs> तो खूप इम्पॉर्टंट ब्लॉग आहे.
ते सीक्रेट ब्लॉग है.
प्रज्ञा आणि तुमच्या फॅमिलीसोबत भेटायचं आहे दादा. येस, भेटू अंसिका लवकरच. गावाला पाऊस आहे तर बेबीला कान टोपी वगैरे घालत जा. कान टोपी घातली होती तर पोरगी रडायला लागली होती. कान टोपी काढली तर पोरगी शांत बसली. असा विषय तो. प्रज्ञादी का बोलत नाही लाईव्हमध्ये? प्रज्ञादी बोल लाईव्हमध्ये तर.
हाँ, मेरे आँख में लगता कुछ तो चला गया, बहुत गड़ गया.
नजर न लगे इस फॅमिली को.
मैंने लिया, मैंने छुआ पैर बाबा का.
आणि माईचे?
और जाना पड़ेगा उधर, फिर साड़ी पहनना पड़ेगा.
गाईस, बैलपोळ्याला सर्व जणाच्या म्हणजे आपल्या घरात जे जे मोठे आहेत त्याचे पाय पडतात. तर आता चाललोय आम्ही पाया पडायला. मला माहीत नव्हतं, बाबा आणि पप्पाने सांगितलं आता.
मैंने तो छुआ बाबा बाबा का पैर.
प्रज्ञा को सलाम वालेकुम, सलाम वालेकुम.
सलाम वालेकुम.
नाही उधर स्पेलिंग. दीपाली मागरे.
वालेकुम सलाम.
नाव घ्या ना आमचं दादा.
वालेकुम अस्सलाम, आदाब है.
तुझे व्हिडिओ क्लिअर नाही दिसत आहे. क्लिअर दिसेल, मी ही लाईव्ह वाटलंच तर अपलोड करून टाकेल, मग तुम्हाला सगळ्यांना क्लिअर दिसेल. डोंट वरी. मी जातो, पाया पडून येतो.
मैंने पहली bar, First time.
Samarth Suryavanshi, hats off bro, full daring. काय काळीला कलीला पुरणपोळी प्रज्ञाने केली का पुरणपोळी?
नहीं, मैंने
प्रज्ञाचं आज पोट दुखत होतं सकाळी, तिने काहीतरी खाल्लेलं म्हणून. जाऊ द्या, मी ब्लॉग बनवला आहे, तुम्ही ब्लॉग बघा नक्की. आणि सर्व खूप जण लाईव्हला नाही येत. आता ते लोक बोलतील टायमिंग सांगत जा मला पहिलेच लाईव्हसाठी, त्यासाठी पण अचानक ठरलेलं लाईव्ह आहे हे. सो नेक्स्ट टाईम मी पोस्ट टाकून मग आपण लाईव्ह येऊया. चालेल, मी पाया पडून तो सर्वांच्या, तोपर्यंत तुम्ही प्रज्ञेशी बोलावे.
है, मैं क्यों?
बघ, सगळेजण बोलतायत प्रज्ञा का नाही बोलत आहे लाईव्हमध्ये?
मेरे को शर्म आती है. हाँ, मेरे को कुछ समझ में नहीं आता क्या बोलूं.
लाडू लाडू आऊ आऊ.
नाव घेना प्लीज दुर्गा. हाय दुर्गा, हाय रिद्धि, हाय करिश्मा.
गोटा कुठून आणला तू? माय बाबा घरी आहे का? हा, बाबा घरी आहेत का?
मैं ऐसे ही रहती हूँ घर पे, को अवरने का टाइम ही नहीं मिलता खुद को.
हा असं मला तुझ्या पाय पडू दे.
<laughs> हाँ हाँ, पाय पड़ रहा है साहिल.
अय, पाय पडतोय ह्यो. खुश राहा.
ते मारलंस ते.
<laughs> काय साहिल?
ए, काठी कोणाची?
हा?
बाबाच्या मायच्या पाया पडतो.
हाय प्रज्ञा, हाय जिया अँड सना. अरे अगोदर टाइम, अरे असंच आलो आम्ही आज. यायचा नव्हता पण आले आम्ही आज लाईव्हला. नाव घे ना प्लीज बाबा. रिद्धी, हाय रिद्धी, हाय रिद्धी. लोधा लोढा. अगं मम्मा, कशाला रडते का तू? नाही ललायच्या मम्मा, नाही ललायचे, नाही ललायचे. छान, चल चल. ओय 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 मम्माय, शोना बाळ माझं, ए शोनाय, चल ग. मांडीवरच राहायचंय मम्माईला तुला. हा हो. तुम्ही तुमची फॅमिली खूप छान आणि गोड. Thank you Preeti Waghmare. हे बघा आमचा बाळीकडे. मम्मी बघ, स्वतःला बघ. नाही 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 शोनाय, तू लय गोड गोड दिसायला लागली हा आता. लय नाटकं करायला लागली मम्मी तू आज. ओके, चॉली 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 चॉली. हो, मराठी शिकून घेते आता. थांब. हाँ, आता इसको संभालू कि लाइफ में बात करूँ मैं? हाँ मम्मा, मम्मा नहीं, मम्मा मम्मा ग. इसको झोके में डाल देती हूँ पहले. झोप मम्मा, झोप. हाय प्रज्ञा, तुला विचारते मी डिवोर्स के बारे में तो पूछो ही मत कुछ भी. अभी क्या करे यार, अवॉइड मत करो मेरे कमेंट्स को प्लीज. मराठीमध्ये प्रॉपर बोलना, छान बोलते. हां, मराठी वाचत येते मला, पण मराठी बोलायला माझा जो टंग आहे ना तो स्लिप होऊन जाते, त्याच्यामुळे मी मराठी बोलायला लाजते.
ए प्रज्ञा, जा तुम्ही पाया पडून ये सगळ्यांच्या.
हा. हे ले पकड.
पप्पाच्या, माईच्या, बाबाच्या, काकूच्या, सर्वांच्या.
इसको झोका दे.
मी सर्वांच्या पाया पडून आलो.
इसको झोका दे पहिले.
ओके गाईस, काय बोलता मग? प्लीज सपोर्ट करा मला. Support, always support. Rohit, मी पाया पडायला गेलो सगळ्यांच्या. पाऊस चालू आहे बघा, भिजलो, डोकं भिजलं माझं.
झोका दे ना बाबा.
सॉरी. काय काय, मराठीमध्ये प्रॉपर बोला ना, छान वाटते. प्रीती करांडे, येस, तिला शिकवतोय मी थोडी थोडी मराठी, ती शिकतीये अजून, वर्क इन प्रोग्रेस आहे. छान दिसते प्रज्ञा. रंजना पाटील, thank you. मुलगी खूप क्यूट आहे तुझी, त्यामुळे तिला काळा टिक्का लावत जा. लावते ती, म्हणजे कधी कधी आंघोळ केल्यानंतर नाही लावत ती. एक झोप झाली ना, मग झोपून उठल्यावर लावते ती. तिचं मेकअप करते रोज.
ओके. हॅलो प्रतिभा, राकेश. Rohit दादा प्लीज आता तरी. बेबी क्यूट आहे, प्रज्ञासारखाच वाटतो दिसायला. दिशा शेळके. अरे सगळेजण बोलतात माझ्यासारखं दिसतंय लाडू, माझ्यासारखे. Network issues, yes. Samina Pathan, network इश्यूजमुळे तुम्हाला क्लिअर दिसत नाही इकडे. सॉरी सर्वांना. खूप जास्त पावसामुळे काल तर अजिबातच नेटवर्क नव्हतं. कालच मला ब्लॉग टाकायचा होता आणि आज सुद्धा टाकायचा होता. वहिनी पाय पडायला गेल्यात तिकडं, माईच्या बाबाच्या. सगळ्यांचे सगळे छोटे छोटे पोरं पायाला पडायला आलेले. माझे सुद्धा पडले सगळेजण आणि आता वहिनीच्या पडत आहेत. आम्ही सोबत गेलो नाही कारण बाळाला घरात जावं लागतं, बाहेर पाऊस आहे. हिंदलेकर, SS Hindlekar, तुझी मुलगी खूप क्यूट आहे, गोड आहे. Thank you, thank you. Hello Riddhi. पाणी पिया आधी दमलास तर. हो ना यार, वाकून वाकून म्हणजे सगळ्यांचे लगेच असे कंटिन्यू पाय पडले आणि त्यानंतर माझे सुद्धा पडले सगळेजण. तर पळत पळत आलो मी, पाऊस होता म्हणून. बघा भिजलोय, माझं डोकं भिजलंय. मिठाने नजर काढत जा रोज Swaraj. Yes, okay, bye bye. अचानक कसं काय आला तू लाईव्ह? अचानक ह्यामुळे आलो कारण की विषय असा आहे की मी कालपासून एक ब्लॉग अपलोड करतोय. म्हणजे माझे अंकल आणि आंटी ते लोक गेलेत सुद्धा, मग पण तो म्हणजे 1-2 दिवसा अगोदरचा ब्लॉग आहे आणि तो मी काल अपलोड करतो. काल नाही झाला, मग आज करत होता. आज फक्त 30%वर असा येऊन अटकलाय ना की तो पुढे जातच नाही. एवढा खतरनाक इश्यू आहे नेटवर्कचा. त्यासाठी ब्लॉग मग म्हटलं जाऊन दे, लाईव्हच येऊन जाऊ आपण. मेरे हस्बैंड आपके जैसे ही है. बाई पोला सेलिब्रेट झाला का? बैलपोळा हो सेलिब्रेट झाला एकदम. व्हिडिओसुद्धा बनवला आहे, करू अपलोड. तुम्ही राहता कुठे? जालना जिल्हा. मी पण मंठाची आहे. निशा चव्हाण, जागृती मारसे, प्रज्ञा खूप मस्त आहे. Thank you. चला गाईस, मी काय बोलतो, बाय बाय सर्वांना. सर्व आपली आपली काळजी घ्या. आणि पावसाचा विषय म्हणजे पावसाचा माहोल चालू आहे. काल कसं झालं होतं माहिती आहे का? काल आमच्या इकडे पूर आलेला, एकदम पाणी वाहत होतं. आमचं येणाऱ्या जाण्याचं सगळ्यांचं म्हणजे येणं जाणं गावामध्ये येणं जाणं बंद होतं. डायरेक्ट मेन रस्ता आमचा जो पूल आहे त्या पुलावरून पाणी वाहत होतं. तर इमर्जन्सीसाठी औषधी वगैरे, सर्दी, ताप, खोकला, जुलाब ह्या गोष्टी म्हणजे गोळ्या, औषध हे आणून ठेवा. पावसाळ्याचे दिवस आहेत, सगळेजण काळजी घ्या आपली आपली. बस टेक केअर गाईस. कारण मग सकाळी मला म्हणजे प्रज्ञाचं सकाळी पोट दुखत होतं तर मला जाता आलं नाही. जोपर्यंत ते पाणी कमी होत नाही तोपर्यंत मी वाट बघितली. मग ते पाणी कमी झाल्यानंतर मी गेलो मेडिकलमध्ये आणि मग गोळ्या घेऊन आलो.
ओके, चला भेटूयात उद्या. जर ब्लॉग अपलोड झाला तर उद्या ब्लॉगमध्ये भेटूयात. ओके गाईस, सर्वांना टेक केअर, काळजी घ्या. Love you all, keep supporting. Bye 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 bye.